नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दौंड तालुक्यातील खोरवडी गावच्या सरपंचपदी सौ मंगलाताई बाळू दगडे यांची निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी धनंजय गाडेकर यांनी केली आहे. अमृता जाधव यांनी आपल्या सरपंच पदाचा ठरलेल्या वेळेत राजीनामा दिल्याने ही निवडणूक घेण्यात आली आहे. सरपंच पदासाठी मंगलताई दगडे व सुभद्रा धावडे यांनी अर्ज दाखल केला होता, त्यामुळे निवडणूक घेण्यात आली. यामुळे मंगलताई दगडे यांना मते सात पडली असून तर सुभद्राताई धावडे यांना तीन मते मिळाली. तर उपसरपंच मनोज काळे यांनी मतदानात भाग घेतला नाही. यावेळी नवनिर्वाचित सरपंच मंगलताई दगडे म्हणाले की ग्रामपंचायत सदस्य तसंच ग्रामस्थ यांच्या सहकार्याने गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. यावेळी सरपंच यांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी तलाठी महाजन, ग्रामसेवक शरद गाढवे, धनगर समाजाचे नेते मोहन पडवळकर, माजी सरपंच राजू गुन्नर, माजी सरपंच अमृता जाधव, माजी सरपंच शोभा दगडे, माजी सरपंच शोभा खोमणे, माजी उपसरपंच दीपक सोनवणे, अनिल गोसावी सर, दत्तात्रय जठार, शीतल सोनवणे, पोलीस पाटील भारत जोरवर, तंटामुक्ती अध्यक्ष नामदेव धावडे, माजी उपसरपंच जालिंदर जाधव, माजी चेअरमॅन दीपक खोमणे, बाळू दगडे, अण्णा दगडे, प्रकाश जठार, नारायण जाधव, विक्रम दगडे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, पुणे.
खोरवडी गावात माझी सरपंचपदी निवड झालेली आहे. सर्व सदस्यांना, ग्रामस्थांना घेऊन गावाचा विकास करायला प्रयत्न करीन. सर्वांचं मनापासून आभार.